नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कर्नाटक राज्यातील महत्त्वाच्या अशा बेंगलोर मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक 19 नोव्हेंबर 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे लाल कांद्याच्या 385 वाहनातून आणि उन्हाळा कांद्याच्या 15 वाहनांतून 2500 क्विंटल कांद्याची आवक ही आज दाखल झालेली आहे. त्यामध्ये लाल कांद्याला आज कमीत कमी 2000 रुपये, जास्तीत जास्त 5600 रुपये आणि सरासरी 4500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर उन्हाळी कांद्याला कमीत कमी 3600 रुपये, जास्तीत जास्त 5500 रुपये आणि सरासरी 4600 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच बेंगलोर येथे आज महाराष्ट्रामधील जुन्या कांद्यामध्ये काही सुपर लॉटला 6400 रुपयांपासून 6800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर जुना बिग साईज कांदा 5600 रुपयांपासून 6200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. जुन्या मुक्कल साईज कांद्याला 4800 रुपयांपासून 5400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. नवीन कांद्यामधील काही सुपर लॉटला 5500 रुपयांपासून 5600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला. तर नवीन बिग साईज कांदा 4500 रुपयांपासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांद्याला 4000 रुपयांपासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. नवीन मीडियम साईज कांदे 3500 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 3000 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि नवीन गोल्टी कांदा 1500 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.